भाजी.
हम्म.
खराट झाल्या ना भाजी, खराट झाल्या थोडी झाल्या, जास्त झाल्या
चपाती संगत लागत थोडीशी चपाती संगत लागत. अजून खावा.
बरोबर.
नाही लागत तर बघा बघा हे.
भाजी केली तर केली शेपूची, करून करून वरणान खराट.
होय, खा खाऊन बघ.
पप्पांचं रिॲक्शन सगळं सांगते.
काय हो, चांगलं आहे का नाही? हम्म.
हे दबाव आहे, दबाव बायकांचा, आणि दबावाखाली झुकल्या ते, आणि म्हणून मी झुकेगा नाही साला आमचा गरीब Pushpa. Hello guys, good morning, welcome to my new blog. तर नेहमीप्रमाणे आम्ही आलेलो आहे फिरायला. तर हलकासा पाऊस पडतोय, त्यातनं गार वारा पण सुटलेला आहे, बघू शकता तुम्ही. रस्ता पण ओला झालेला आहे आता, हलकासा पडतोय एकदम. हे बघा आमची ब्लॅक थार मातीत उधळत्या, पाय धुवायला पाहिजे आता त्याचं, वाढीव कामाचाच आहे तो. तर गाईज आज आहे सुट्टी मस्तपैकी, त्यामुळं असल्या वातावरणात सुट्टी. आ हा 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 हा, इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक. चहा पिऊन रिलॅक्स, पण कामच काम आहेत, काय करायचं, बाकीची कामं असतात, शूटिंग थोडं असते, भरपूर काम आहे. स्केचचं पण सुरू करायचं आहे, पुढच्या सुट्टीपासून स्केच सुरू करूया असं प्लॅनिंग करतो तो सर. स्केच म्हणजे चित्र, कुणाला माहीत नसेल, जी नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांना माहितीसाठी मी स्केचही करतो. pravin chavan arts बघू शकतो इंस्टाग्रामवर जाऊन, अजून फोटो अपलोड पण भरपूर करायचे आहेत. चल तर चला मला फिरवू, जाऊ वापस घरी आणि मग तुम्हाला भेटतो. आंघोळीला चाललोय आणि आंघोळीला जाता जाता आम्हाला दिसलेलं आहे साहेब, बघा हे बघा, हे रानात नाही यायला लागलेत निवांत, शेतकरी झालेत ना त्यामुळं रानात नाही येणं त्यांचा अधिकारच आहे शेतकरी झाल्यावर. विठ्ठल होऊन यायला लागलेत कमरेवर हात ठेवून, मोठे शेतकरी. आत्ताच पाऊस पडून गेला बाबा बारका, आज दिवसभर असं दिसतंय. चला आंघोळी करू आणि मग चार्जिंग लावतो, कारण आज भरपूर काम आहे. चार्जिंगला लावून मग तुम्हाला भेटतो. चला काय चाललंय? अरे बापरे, अरे बाप रे बाप, इथं पिकनिकला चाललाय का ड्युटीला चाललाय?
पिकनिक असतं का जायचं ते काय ड्युटी असताना काय वाटत नाही.
काय सांगताय?
हा,
मग कंटिन्यूच करा बघू, एक आठवडाभर करा.
बघा, सगळ्यांचं बघा, चालतंय.
ओके चला, पैसे लावला आता आजपासून तुम्ही आठवडाभर करा. ठीक आहे, ठीक आहे, ओके.
काय मला काय नाही इथं. नाही, आम्ही दिवस बसून काढलेला आहे, त्यामुळे आम्हाला काय तिथं वाटत नाही.
चला पप्पाला इथनं पुढं आठ आठ दिवस येत नाही झाला.
थोडासा पोटापाशाचा थोडासा त्रास होतोय, नाही असं नाही.
आता त्रास हळूहळू एक एक निघा लागला.
हा, पण ते नवं होतोय त्रास थोडा.
अरे वा रे वा, मान्यच करत नाही तो, काय करायचं? हे चहा झाला का त्यांचं?
बसून बारा बारा तास बसून काढल्या खुर्चीवर.
का दररोजच आहे पप्पांचं ऐकणं न ऐकण्यासारखं आहे. चला
हा, असं आहे. त्यामुळे
चहा पिऊ आणि फ्रेश होऊ.
त्याच्यामुळे
पप्पा चालल्यात म्हणून बाय गडी कसं करायला आहे.
टाक खाली, खाली टाक,
नको जायला नको म्हणते पप्पांना. मी जाताना असं कधी करत नाही काळू. पप्पा चाललं म्हणले की बघा
टाक खाली, टाक खाली, खाली टाक, टाक खाली.
राग आलाय त्याला, जाऊ नका म्हणते. हा जात नाहीत, जात नाहीत, काय पण करतो जाणारच पप्पा.
हो हो हो, टाक खाली, टाक खाली, टाक खाली.
अरे बापरे, घोडा बघ कसा नसते आमचा. <laughs> घोडा आहे नुसता घोडा, काळा घोडा.
जा जा तिकडे. छू छू, ए अरे तिकडं चोप्पा पाव गेला.
गेलं गेलं पप्पा बघा गे सोड.
सोड सोड. हो हो हो, परवा दिवशी असंच केलं तर मला पुढेच जाऊन देत नव्हतं. चल ये ये.
लय राग आला, काठीचा गळा आला.
असं असं यायचं मागाय.
सोड रा, सोड सोड तुझ्या मारे तुझ्या, सोड सोडतोच का नाही आता? हा ए इकडे कसं टवकारलं की पप्पा चालले म्हणून. माकड तोंडी. हम्म उभारायचं कळते तेवढं. वाट लावली भिंतीची उभारून उभारून. हम्म हम्म देऊ कसं. हा बापर कसा पळतोय टकणे. आवरलं का नाही तुमचं?
तुमच्यापेक्षा कधी मी लवकर, कधी तुमच्यापेक्षा कधी
काही तर नऊ वाजवायचेत, साडेआठ वाजून गेला तरी अजून इथंच आहे.
आठ वाजले. तुमच्यापेक्षा कधी लवकर जाणार. लावलाय आज काय.
हम्म आज थोडंसं टिपकस आहे. आज आमची सुट्टी आहे, त्यामुळं पप्पांची दुट्टी आहे आणि आमची जोरदार दुट्टी. अब्बाकाच कोण्या टकणे लात घालू का तुला? लात बघतोय कसं बाकी इकडं तिकडं उभारून. होय चालल्या चालल्यात, चाललं बाबा. नको जाऊ म्हणते, नको जाऊ, नको जाऊ म्हणते. असं करताय, त्याला सोडून चाललाय. ए आज होईल का किक मारायची?
पप्पाचं म्हणजे
बाकी चालेल चला. ए अरे बापरे, झालं सुरुवात. चला गाईस, साहेब पसरल्यात तिथं. तर चला महत्त्वाचे म्हणजे लादी पुसून घेऊ. गाडी पुसून ठेवलेली आहे, आता लादी पुसू, थोडी काम करू घरचं आणि मग आपल्या कामाला लागू. चला मोटर सुरू करू आणि नेहमीप्रमाणे टाकीत पाणी भरूया. चल काहीतरी व्ह्यू असा.
पाऊस तर पडत नाही, पण वातावरण त्रासच आहे बा दिवसभर, ऊन काय पडत नाही. चला मोटर सुरू करू, पटकन भरू, लागू आपल्या कामाला. काम भरपूर आहेत मला, परत विसरतात काम. साहेबांनी चार पार पाय वर केलेले आहेत, निवांत पसऱ्या काळा टकण्या. चला जवळजवळ सगळी कामं झालेली आहे, टाकीला पाणी लावलेलं आहे. आता बघूया कधी भरत्या, तो सर दुसरं काम करू. आणि मग मम्मी गेल्या रानात, म्हणजे बा इथं साईडलाच गेल्या. मस्तपैकी व्ह्यू बघू शकता. गाडी झाकलेली आहे पावसात भिजू नये म्हणून, आणि वरनं ते पोतं टाकले कारण वाऱ्यानं धाड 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 फाटू नये म्हणून. चला पटकन कामं करू, परत सुट्टी संपली की संपली बा. काय जेऊया. साहेब इथं जेवण झालेलं आहे त्यांचं साहेबांचं, त्यामुळे साहेब इकडं तिकडं अगो बापरे बघतोय इकडं बघतोय माझ्याकडं बघतोय पे पाणी. आणि आज आहे स्पेशल शाबूची खिचडी गायच, मस्तपैकी. आणि भु भुंगीची भाजी आहे, डब्बू, त्याला आम्ही भुंगी पण म्हणतो, भुंगी.
डबो
तर चला खाऊया आणि मग तुम्हाला भेटूया. चहा, दुपारचा चहा किती दिवसातनी पिणार आम्ही, घरचा चहा.
दोघी तर पितच नाही.
चहा पिऊया, फ्रेश अँड फ्रेश होऊ आणि मग रील व्हिडिओ बनवू. चला मम्मी रानात आहे, काय ना काय उलाढाल्या आणि उलचापात्या काय करतच असते मम्मी तर. आणि आमचा सोंड्या इथं बसलेला आहे, काळू टकण्या म्हणतात त्याला, काळू टकण्या. आजकाल नाव नवीनच पडलेलं आहे, काळू आणि टकण्या. बघतोय कसा पाहिजे टकण्या. हे बघा मम्मीचं नुसतं मुद्दाम वरडणं असते, कामापेक्षा तिचा आवाज जास्त असतोय. बघा अगं बापरे, कुणाला दगड मारते हाय का कोण तिकडं? काय मम्मीचं आमचं एडं झालं, एडं आमचं शेतीमुळं, गबळा आहे आमचं. अरे बापरे, <laughs> अशी दगड रस्त्यावर कोण मारत फिरते माहिती ना काय.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
हे बघा, अगं बापरे, आहा, आहा, डास. हे बघा हे कोणाला भुका लागला, घबरा चल. तर काहीच आता बसलेलो आहे निवांत आणि आज आवाजानं बघू टिळा लावलेला आहे, कारण आताच एक रील व्हिडिओ शूट केलेला आहे. रील व्हिडिओ ज्यांना बघायचं आहे त्यांनी इंस्टाग्रामवर जाऊन बघू शकता, प्रवीण चव्हाण ब्लॉगवर इंस्टाग्राम माझ्यावर अकाउंट आहे, त्या अकाउंटवर जाऊन बघू शकता. रील व्हिडिओ लाय आवडला तर जरूर लाईक करा आणि ज मला जरूर कमेंटमध्ये सांगा की हा टिळा मला कसा दिसतो. पहिला मी लावत होतो पण परत नंतर बंद केलो, शाळेत असताना लावतो, जवळजवळ खूप वर्ष झाली आता लावायला बंद केले. तर चला आता थोडे एडिटिंग करू आणि मग तुम्हाला भेटू. मॅडम तर आलेलेच आहेत, घरातले पण काम आहेत, इस्त्री करायची आहे, अजून झाडू मारायचं आहे, ते करून मग तुम्हाला भेटतो. आणि नक्की मला सांगा टिळा कसा वाटतोय आणि सर्वात महत्त्वाचं चंद्रकोर कसा वाटतोय. सॉरी गाईज, चंद्रकोर कसा वाटतोय. आणि रील व्हिडिओ तुम्हाला आवडली तर जरूर लाईक करा, शेअर करा, विसरू नका. जास्तीत जास्त फॉलोअर्स वाढवू द्या.
बड़ा हरामी हो बेटा।
तर चला. अरे बापरे, ह्यो आला पळत आता. काय ना मी ना काय केला, मी काय केलं का, मी काय केला, काय नाही केलं.
ए पोरा, मोटर चालते का बघून ये एकदा तू.
काय पोरे, हे बघा
बघून ये मग. नाही चालत मोटर, कॅम्प करून घेत मला, बाकी काय नाही.
काय नुसतं तुझं शायनिंग असते नुसतं ना कामापेक्षा.
सैन्य हा
हे बघा
उगवलं नाही म्हणून आपण बोंबलत होतो, उगवलंय म्हणून पक्षी आता खात्यात आहे.
पक्षी मग खाऊ दे, त्यांचा हक्क तेवढा खाणारच ते.
मग निदान आठ दिवस, चार आठ दिवस सांभाळणं गरजेचं आहे, पाणी दिवस.
फालतूगिरी आहे का ना बघ्या, फालतूगिरी आहे का ना मम्मीची.
जा या जा, बघ चालते.
अरे बाप, हा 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 हे बघा आवाज येईल प्रो करून.
माझ्या बाप्पाला भेटतोय बी हा दांडा गोळतोय नुसता.
हे बघा
ये बाहेर, ते पक्षी हाण धराचे एक एक कचाकच खायचा.
मग आणि हो दे गॅस्ट्रो परत.
मग गॅस्टर गांडीतनं भरनं बाहेर पडतंय आपल्या, आपल्या गांडीतनं बाहेर पडतंय.
कसा मसाला बाय, कसा काय मागणं एक माणूसच वाटतोय का, टकणी आहे टकण्या नुसता.
हा कसा एक दीड महिना वाकला होता, आता आलाय नुसता रंगात.
आलंय रंगात झालंय दंगात, रंगात झालंय दंगात.
चल ये ये
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
ये
हे बघा, ये ये म्हण.
ये, चल ये ये घेते ये गडूला घेते, ये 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 वर ये, वर या, इथे या, इथे या, ये घे, चल ये, चल ये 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 ये,
अरे बाप, नाही म्हणते ते, पॉसिबल नाही म्हणते. तर तिकडे त्या डोंगराकडे लक्ष, डोंगरावर कुत्रा आहेत म्हणून.
चला आपण जाऊया. चल चला चला.
चला जाऊया आता, मोटर चालू करू.
नाही.
नाही
त्यानंतर नाही का बर.
खडखडीत.
चला पप्पा आलेला आहे, जेवून घेऊ पटकन मस्तपैकी गरमागरम.
घ्या.
बघूया काय आहे जेवायला. पहिला हात धुतो मग तुम्हाला भेटतो. नको ते ताजे खा
भाकरी संग वांग खायचं रे मला.
मग चपाती ताजी आहेतच की.
हम्म हम्म
खराट झाली भाजी.
खराट झाल्या ना भाजी, खराट झाल्या थोडी झाल्या, जास्त झाल्या.
चपाती संगत लागत थोडीशी, चपाती संगत लागत नाही. खावा नाही लागत तर बघा बघा हे.
भाजी
भाजी केली तर केली शेपूची, करून करून वरणान खराट.
खराट होय, खराट खाऊन बघ
पप्पांचं रिॲक्शन सगळं सांगते.
काय हो, चांगलं आहे का नाही? हम्म.
हे दबाव आहे, दबाव बायकांचा. आणि दबावाखाली झुकल्या ते, आणि म्हणून मी झुकेगा नाही साला.
आमचं गरीब पुष्पा. चला वांग्याचं कालवण आहे वाईज, कटक कडक कटबीट आहे, सुट्टी नाही बघा. खायला यावी सगळ्यांनी, तसं संपेलच येऊपर्यंत तरी बोलतोय.
तो नुसता बोलण्यातच होता.
आणि खाऊया. आणि यात शेव आहे, शेव
फरसाण मिक्स.
मिक्स फरसाण शेव दबाके खाऊया. मम्मीला आवडतं त्यामुळे पप्पा आणतात. तुला तुला आवडतच नाही म्हणून नुसतं आता तू मला वाटली म्हणणार मला काय माझ्यासाठी नाही आणलं म्हणून.
तुम्ही खातच नाही का? तुम्ही कोण खातच नाही.
हॉटेलचा हे बाजारात नाही आणले, हॉटेलचं आणले.
तुम्ही काय करा
बघा एवढं प्रेम आहे.
मग प्रेम केलंच पाहिजे. बायका कशाला बायका कशाला करायच्या?
चला मग ठेवूया. चला काय ब्लॉगला इथं संपूया. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तले बाय.
नमस्कार.